अरे भैड्या, तुला काय सांगायचं माहितीये का?
अगं काय सांगायचे ताडे, बोल तर तुझ्या मनातले एकदा.
अरे भैड्या, मी आज एक प्रयोग केलता.
तू प्रयोग केलता? आणि तू तू तुझ्याच्यानं शक्यच नाही, खरंच शक्य नाही.
होय लागा. हा. केलता म्हणजे तर तुला खरंच वाटणार नाही. अरे मी असला प्रयोग केलता.
बरं सांग बरं, तिथे काय केलता ती तर ऐकू दे बरं.
ऐकायचं तुला?
आणि सांग बरं, खरंच ऐकाय सांग.
ऐकायचंय? ऐकायचंय?
अगं ऐकायचं सांग की मग.
आणि मग ऐक.
हां.
मी काय केलं होतं का, पाण्याची बाटली भरली आणि तो म्हणजे अशी तशी लिची बिची तसली हे हे गच ताईची एकदम भरली बाटली फुल.
हां. हां. हां मग पाण्याची बाटली भरली.
हा.
आता पाण्याच्या बाटलीनं काय केलं मग तू?
आणि मग त्याला काय केलं माहिती मी?
हां.
बुळूक पाडलं आणि वर टाकली.
हां. हां.
वर न पडली अशी ती फुटलीच नाही बाटली.
फुटली ना बाटली, हाय अशीच राहिली.
अहं. करायली असं सांग बरं.
आता अगं तायडे, तू काय तर बोलती बघ, मला काय समजणार त्या बाटलीचं आणि तिचं. हा, तू बाटलीला काय तर केलं असेल जादू बिदू.
अरे बैड्या, मी तुला आधी सांगितलं होतं का नाही, बाटलीला बुळूक पडलं पाडलं होतं, मग पडली अशी पाच दिवशी पाणी सगळं वर गेलं.
हां. हां.
हम्म.